आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे का? विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागायचा होता तो आपल्याला सर्वांना माहिती आहे. एक हाती महायुतीनं सत्ता घेतलेली आहे आणि महाविकास आघाडीचं मोठ्या प्रमाणामध्ये पानिपत झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये चिंतेचं वातावरण आहे तर महायुतीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशा या परिस्थितीमध्ये नेमकं करायचं काय असा प्रश्न, जसा मुख्यमंत्री कोणाला करायचा असं महायुतीमध्ये पेच निर्माण झालेलं आहे. कारण एकनाथ शिंदेसुद्धा इच्छुक होते, मात्र आता एकनाथ शिंदे यांनी माघार घेऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मात्र अजूनही खऱ्या अर्थानं महायुतीमध्ये नेमका मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार कोण हे डिक्लेअर झालं नसलं तर दुसऱ्या बाजूला मात्र महाविकास आघाडीमध्ये मोठी खलबत होताना दिसत आहेत. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आता एकमेकाच्या पक्षावर उडवताना दिसत आहेत. पक्षाचा पराभव किंवा महाविकास आघाडीचा पराभव का झाला हे सांगत असताना किंवा याचं आत्मचिंतन करत असताना प्रत्येक पक्षाच्या काही चुका आहेत हे पाहण्यापेक्षा समोरच्या मित्रपक्षाच्या काही चुका आहेत शोधण्यामध्ये सगळेच पक्ष आता एकमेकावर आरोप करत असतानाच दिसतंय. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये महाविकास आघाडी अभेद्य राहील की ती फुटीच्या उंबरठ्यावर आहे असा मोठा प्रश्न आता महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे. आता या निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका होणार आहेत. आणि या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जायचं असा विचार करत असताना एका बाजूला महायुती ताकदीनं ह्या निवडणुका लढवण्याच्या संदर्भामध्ये विचार करत असताना महाविकास आघाडी मात्र स्वबळाचा नारा देण्यामध्ये मशगूल असल्याचं दिसतंय. शिवसेनेची जी आमदारांची आणि नेत्यांची एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये हात सूर आळवला गेला की दोन्ही जे आपले मित्रपक्ष होते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, या दोन्ही पक्षांची मतं आपल्याला मिळाली नाही, त्याच्यामुळे आपला पराभव झाला अशा पद्धतीचा सूर अनेक नेत्यांनी अनेक आमदारांनी आवळले आळवलेला आहे. त्याचबरोबर रावसाहेब सॉरी दानवे जे आहेत, अंबादास दानवे यांनी जी काही पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये आपला पराभव जो झाला त्याच्यामध्ये अनेक कारणं असली तरी काँग्रेसचा अति आत्मविश्वास नडला अशा पद्धतीने म्हटलं. शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसमुळे जे काही जागा वाटप झालं होतं ते जागा वाटप पूर्णपणे झालं नाही. काँग्रेसच्या अति अट्टहासपणामुळे अनेक जागा त्यांनी स्वतःहून मागून घेतल्या, त्यांना प्रचंड अहंकार नडला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्या जागांच्यावर वाद निर्माण झाला होता म्हणजे शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल, त्या जागा त्यांनी हिसकावून घेतल्या आणि त्या हिसकावून घेतलेल्या जागांमध्ये काँग्रेस पक्षाचं पानिपत झालं आहे, काँग्रेस पक्षाचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे अशाही पद्धतीचा आरोप अंबादास दानवे यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुका ज्या लढवायच्या आहेत त्या स्वबळावर लढवाव्या लागतील. अर्थात हे सर्व सांगत असताना सारवासारव करताना त्यांनी हे सांगितलं की आज जो पराभव झालेला आहे त्या पराभवामुळे आपण स्वबळावर नाही तर आज ना उद्या कधी ना कधी आपल्याला स्वबळावर सत्ता घ्यायची आहे, त्या दृष्टिकोनातून आताच तयारी करायला हवी अशाही पद्धतीचा सूर अंबादास दानवे यांचा होता. आणि त्याच अनुषंगाने काय नेमकं करायचं या संदर्भामध्ये अनेकांनी आगामी निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका स्वबळावर लढवाव्यात अशा पद्धतीचा सूर आवळलेला आळवलेला आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये जशा पद्धतीनं शिवसेनेचा आरोप आहे तशाच पद्धतीचा स्थानिक कार्यकर्त्यांनी सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचा आरोप केलेला आहे की जर यदा कदाचित आपण स्वबळावर निवडणुका लढवल्या असत्या तर कदाचित जे काही निर्णय आलेले आहेत किंवा रिझल्ट आले आहेत त्यापेक्षा चांगला रिझल्ट आपल्याला मिळाला असता. भले आपण सत्तेमध्ये पोचलो नसतो मात्र जागा शंभर टक्के वाढल्या असत्या. त्याच्यामुळे महायुतीचा महाविकास आघाडीचा फायदा काँग्रेस पक्षाला सुद्धा झाल्याचा दिसत नाही असाही सूर काही कार्यकर्त्यांनी आळवलेला आहे. आता या सगळ्या बाबतीमध्ये तिन्ही पक्ष आता एकमेकावर आरोप करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे नेमका महाराष्ट्रामध्ये आता प्रश्न पडलेला आहे की एका बाजूला महायुती अभेद्य होत असताना महाविकास आघाडी दुभंगते की काय असा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचे स्टेटमेंट सर्वच मित्रपक्षांकडून येत आहेत. शिवसेनेने तर जाहीरपणे या संदर्भामध्ये बोलणं दाखवलेलं आहे. संजय राऊत यांची पत्रकार परिषद होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये मात्र ते सार्वसार्व करताना दिसतात की आम्हाला तिन्ही पक्षांना आत्मपरीक्षण करावं लागेल आणि या आत्मपरीक्षणातून आमचा नेमका जो पराभव झालेला आहे तो पराभव हा समोरच्या म्हणजे महायुतीने जो काही पैशाचा वापर केला, जे काही योजना आणून प्रलोभने दाखवण्याचा प्रयत्न केला आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय ई व्ही एमचा विजय असल्याचं संजय राऊत वारंवार सांगत आहेत. आता हाच सूर खरं म्हणजे तिन्ही पक्षांनी आळवलेला आहे, परंतु या बाबतीमध्ये तिन्ही पक्ष ज्या भूमिकेतून एकत्र यायला हवं होतं तशा पद्धतीची भूमिका या तिन्ही पक्षांची दिसत नाहीत. पराभवाचं आत्मचिंतन करत असताना ई व्ही एमवर बोट दाखवण्याचा प्रयत्न तर होतोच आहे, परंतु आम्ही एकमेकाला आम्ही सोबत राहिलो नाहीत आणि काँग्रेसनी म्हणजे लोकसभेच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणातलं यश हे काँग्रेसला मिळाल्यामुळे काँग्रेसचा अहंकार वाढला होता, काँग्रेसला अति आत्मविश्वास होता आणि त्या अति आत्मविश्वासामुळे काँग्रेसही डुबले आणि आम्हाला घेऊन डुबले अशा पद्धतीचा आरोप मित्रपक्षांच्या वतीनं केला जात आहे. हे मात्र तितकंच खरं आहे की अगदी शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला नव्हता आणि त्याचा फटका नक्कीच या ठिकाणी बसलेला आहे. मात्र या संदर्भामध्ये आत्मपरीक्षण करून आपण कोणत्या नेमका चुका केलेल्या आहेत त्या चुका सुधारवण्याचा प्रयत्न तिन्ही पक्षांनी करणं आवश्यक आहे. मात्र हे सगळं करत असताना महाविकास आघाडीच फुटीच्या उंबरठ्यावर आलेली आहे काय असा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीची स्टेटमेंट या तिन्ही पक्षांकडून केली जात आहे. त्याचा फटका आगामी काळात नक्कीच त्या तिन्ही पक्षांना बसणार आहे, कारण एका बाजूला हे फुटीच्या उंबरठ्यावर असले असताना दुसऱ्या बाजूला महायुती मात्र अभेद्य असल्याचं दिसतंय. सुरुवातीला काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावेत अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेनं घेतली होती, मात्र काल एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पदभार आहे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझा जर असा अडचण येत असेल तर तो गैरसमज आहे. तशा पद्धतीची कुठलीही अडकळठी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी घेऊ नये. माझ्यामुळे सरकारामध्ये जर काय अडचण येत असेल तर आम्ही स्पष्टपणे सांगतो की अमित शहा आणि नरेंद्र मोदी जो काही निर्णय घेतील तो निर्णय शिवसेनेला, एकनाथ शिंदे यांना मान्य असेल, अशाही पद्धतीची स्टेटमेंट दिलेली आहे. अर्थात सुरुवातीला ते अगदी ताठर भूमिके होते भूमिकेमध्ये होते, त्याच्यानंतर त्यांची भूमिका नरमली. का नरमली याचं कारण कदाचित त्यांनाच माहीत असेल. कोणत्या पद्धतीचा दबाव आला हेही एक वेगळं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. मात्र त्यांचा सूर नरमाईचा झाल्याचा आपल्याला दिसतो आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा मार्ग मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचा दिसतोय. अर्थात या सगळ्या बाबतीमध्ये जी भूमिका आहे, एकनाथ शिंदे जरी नरमले असले तरी मात्र आम्ही बाहेर पडणार वगैरे अशा पद्धतीची भूमिका त्यांच्याकडून स्टेटमेंट येत नाही. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीसुद्धा आम्हाला तिन्ही पक्षांना एकत्र येऊन स्थिर सरकार द्यायचं ही भूमिका घेत आहे. म्हणजे एका बाजूला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा तिन्ही पक्ष अभेद्य राहण्याचा दावा करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला अतिशय पानिपत झाल्यानंतर सुद्धा महाविकास आघाडी एकमेकावर एकमेकाच्या कार्यकर्त्यांच्यावर आरोप करण्याचा प्रकार प्रचार म्हणजे प्रकार सुरू झालेला आहे. आणि या सगळ्या बाबतीमध्ये खरं म्हणजे आज पराभव झाल्यानंतर तिन्ही पक्षांनी अत्यंत खंबीरपणे एकत्र राहण्याची गरज होती, मात्र तसं होताना दिसत नाही आणि त्याचा फटका आगामी काळामध्ये जरी कितीही स्वबळाचा नारा आजच्या घडीला दिला, कारण आज तिन्ही पक्षांची अशी ताकद नाही की स्वबळावर ते कुठलीही सत्ता हस्तगीत करू शकतात, सत्तेमध्ये येऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्या ज्या चुका आहेत त्या चुका सुधारून आपण वोट ट्रान्सफर करण्यामध्ये कसे अपयशी ठरलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे. जशा पद्धतीचा लोकसभेमध्ये वोट ट्रान्सफर करण्यामध्ये महायुतीला अपयश आलं होतं, मात्र ते अपयश त्यांनी त्यांच्या चुका सुधारल्या आणि त्यांचं वोट ट्रान्सफरचा जो टक्का होता तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आणि एकमेकांची मतं एकमेकाला गेल्यामुळे त्यांचा हा विजय प्राप्त झालेला आहे. मात्र नेमकं त्याच्या उलटं या झालेलं आहे. म्हणजे लोकसभेमध्ये त्यांचं महाविकास आघाडीचं वोटी वोटिंग ट्रान्सफर झालं होतं, मात्र आता झालं नाही. नेमकं का झालं नाही, काय स्थानिक पातळीवर आपल्या चुका आहेत, काय नेत्यांच्या चुका आहेत, काय नेत्यांच्या स्टेटमेंट होत्या, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मात्र हे महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडी आहे ही अभेद्य राहू शकते. मात्र आजच्या घडीला दुभंग दुभंगण्याच्या वाटेवरती दिसते. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये सर्वच पक्ष किंवा सर्वच पक्षातील कार्यकर्ते जोर लावलेला आहे असं एकंदरीत दिसतं. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये महाविकास आघाडी ही अभेद्य होण्याच्या ऐवजी फुटीच्या उंबरठ्यावर जी आज चित्र दिसत आहे तर कदाचित उद्याच्या काळामध्ये जर या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन आत्मचिंतन केलं नाही, आपल्या चुका आहेत त्या चुका सुधारवण्याचा प्रयत्न केला नाही आणि एकमेकाच्या पक्षावर, पक्षाच्या नेत्यांवर आरोपाच्या फैरी जर झाडायला सुरुवात केली तर मात्र महायुती महाविकास आघाडीची पुढची वाट ही अतिशय खडतर असेल, बिकट असेल. कदाचित पुढच्या येणाऱ्या निवडणुकामध्ये स्वबळाचा नारा अधिक तीव्र होईल आणि हे तिन्ही पक्ष वेगवेगळे झाल्याचे झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतील.